सीताफळ आपल्याला पिकलंय बघ बरं आपल्या बागेत.
कशाला कधी
सीताफळ आपल्या बागेत पिकलंय बघ की, खायला आपल्याला.
कशाला
हम्म? झाडा झाला सीताफळाचा आता. हो इथं बघ बरं, हो इथं आहे का? आहे का? कसला आहे?
आता लिहिना आता लिहिना आद्या आता लिहिलं बघू.
हम्म? हम्म? कुठं आहे का? कच्चा आहे का? इथं बघ बरं, इथं कसलं आहे ते?
ठीक
हां, इकडे बघ बरं. हम्म. मोर कच्चंच आहे सगळं. चल तिकडे कांद्या बघू, कांद्याकडे कांद्याकडे बघू आहे का?
काय काय
हम्म. सीताफळ सगळं कच्चंच आहे, त्याला पिकू घालायला लागतं काढून. हम्म.
इकडं
चल, काय करते तू?
हा कसं
काय करते? शाळेत अभ्यास केलाय का आज तू?
त्याला
काय काय केलंय? काय काय? हां, काय काय केलंय? हे आपले कांद हो हो, ही कांदा आपलं ऊसात कांदा टाकले हो काढून आहे का? तुला येतंय काढाय? चल, कसा आहे कांदा? चांगला आहे का? हां, कसं आहे?
लहान झाली तिची.
हां, कांदा कसा आहे? चांगला आहे का? चांगला आहे का?
चांगलं किती चांगला आहे, किती
हो, का म्हणतोय?
चांगले किती आहे त्यांचा
किती आहेत चांगलं?
नाही किती. आपण इकडे गेलतो ना, आपण इकडे गेलतो का?
हम्म. कुठं?
इकडं
इकडे कुठं?
इकडे कांदा
इकडं ए मंजुळा, हो काब्या आला हो.
कुठला?
ए काब्या इकडे चल. काब्या, ए काब्या ये. ओक काब्या,
तात्या.
तो काब्या चाललाय.
कुठं?
हं तो काब्या. अयो माऊली कुठे आहे? माऊली, माऊली, ए माऊली काय करतोय? माऊली, माऊली काय करतोय? माऊली, माऊली काय करतोय? हा काय करतोय? काय काय करतोय? चल या या ये माऊली. हम्म
आणि लाईट आली.
माऊली रुसलाय? माऊली रुसलाय? हा
ऊस कशाला कोला आहे सांग.
माऊली रुसला होता काय तू? रुसला होता? पा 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 या. चल ये या. हो माऊली, ए माऊली काय करतोय?